जय महाराष्ट्र मित्रांनो, राजकीय मुखवटामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मुखवट्याचं कारण आजचं राजकारण. तर आता आपण डिस्कस करणार आहोत, ॲनालिसिस करणार आहोत परळी मतदारसंघाचा. बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघ हा आधीपासूनच चर्चेत राहिलेला आहे. आपण लोकसभेला बघितलं की सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा याच मतदारसंघात झाला आणि तसंच परळीमध्ये या विधानसभेमध्ये पण हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे म्हणजे नक्कीच. राज्याचे कृषीमंत्री म्हणजे dhananjaymunde हे इथनं आमदार आहेत आणि शरद पवार यांनी dhananjaymunde यांना पाडण्याचा प्रणच घेतला आहे. ते त्यांची पूर्ण ताकद पणाला लावतील की dhananjaymunde यांचा कसा पराभव करता येईल. परळी मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर ऊसतोड कामगार यांचा हा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मुंडेंचा बालेकिल्ला, अनेक वर्ष इथे मुंडेंची सत्ता होती. मुंडेंचा बालेकिल्ला असं याला म्हणतात परळीला. दोन हजार चौदाला चौदाच्या आधी गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब हे इथनं आमदार होते. दोन हजार चौदाला त्यांच्या निधनानंतर ज्या त्यांच्या मुलगी मुली आहेत, मोठी मुलगी जी आहे पंकजाताई मुंडे, त्या इथनं आमदार झाल्या. पण दोन हजार एकोणीसला पाते फिरली. dhananjaymunde यांना अजित पवार अजित पवार यांनी तिकीट दिलं राष्ट्रवादीकडनं आणि ते तिथनं तिथून निवडून आलेत आणि तिथनं ते आमदार झाले. पंकजाताईंना सगळ्यात मोठा धक्का होता, कारण की त्यांचा किल्ला असलेला, भाजपचा किल्ला असलेला, गोपीनाथ मुंडे यांचा गड असलेला परळीमध्ये जो पराभव झाला होता हा त्यांच्या जिवारी लागणारा होता. दोन हजार तेवीसला बंड झालं. त्याच्या आधी दोन हजार एकोणीसला पण जेव्हा बंड झालं होतं, बंड इन the sense जेव्हा ऐंशी तासाचं सरकार स्थापन झालं होतं फडणवीसांसोबत अजित पवारांनी जाऊन, तेव्हा पण अजितदादा सोबतीला सगळ्यात पहिला जर कुठला आमदार जातो तो मुंडेच होते. तर तेव्हापासूनच मुंडेंनी अजितदादांची साथ घेतली आहे. त्यांच्यासोबतच आधीपासूनच मुंडे हे dhananjaymunde हे आहेतच. तर खंदे समर्थक आहेत ते अजितदादांचे आणि त्यामुळेच त्यांना दोन हजार पंधरा साली त्यांचा प्रवेश झाला होता राष्ट्रवादीमध्ये. शरद पवार यांना बऱ्याच लोकांनी विरोध केला होता की dhananjay mundela घेऊ नका, बट त्यांनी सगळे लोकांचं न ऐकता त्यांनी dhananjaymunde यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतला होता आणि त्यानंतर मग त्यांनी त्यांना विरोधी पक्षनेता पण केला होता. म्हणजे dhananjay mundeचं करिअर करण्यामध्ये शरद पवारांचा खूप मोठा हात आहे आणि हे सगळं विसरून त्यांनी गद्दारी केली आणि मधात त्यांनी खूप भा-, भाषणं पण केली होती. शरद पवार यांच्यावर त्यांनी वैयक्तिक टीका केली होती, बरीच गोष्टी बोलून दाखवली होती की रा-, दोन हजार चार साली कसं राष्ट्रवादीने मंत्रिपद मुख्यमंत्रीपद घ्यायला हवं होतं, अजितदादांवर अन्याय झाला, अ, जे हे आहेत आपले dhananjay munde was one of the नेता ज्यांनी सगळ्यात आधी शरद पवारांवर टीका केली होती फुटीनंतर. त्याच्यावरती शरद पवारांनी पण काही महिन्याआधी आपली प्रतिक्रिया दिली होती. अतिशय नालायक माणूस म्हणून असं त्यांनी संबोधलं होतं धनंजय मुंडे यांना. आणि त्यांना कशा कशातनं काढलं हे जर मी बोललो तर त्यांना बाहेर फिरणं मुश्किल होईल, या शब्दांमध्ये शरद पवारांनी टीका केली होती. तर त्यांना पाडण्यासाठी शरद पवार हे सगळे प्रयत्न करतील असं आपल्याला दिसतंच आहे परळीमधनं. तर परळीबद्दल बोलायचं झालं तर परळीमधनं शरद पवार गटाला ही जागा सुटणार आहे. त्यांच्याकडनं कोणाला उमेदवारी मिळते यात खूप ट्विस्ट आहे, खूप सस्पेन्स आहे. रिसेंटलीच राजे राजेश फड जे रासपाचे आमदार यांचे जवाई आहेत त्यांनी शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केला आहे. तर ते एक चेहरा असू शकता, त्यांचा जर शरद पवारांनी प्रवेश करून घेतला आहे. कारण की जर धनंजय मुंडे यांना हरवायचं असेल तर धनंजय मुंडेचे जे पण विरोधक आहेत त्या सगळ्यांना एक करावं लागेल, तेव्हाच धनंजय मुंडे यांचा परळीमध्ये त्यांच्या बालकिल्ल्यामध्ये पराभव होऊ शकतो. कारण की जे मुंडेंचे वोट्स आहेत, जे वंजारींचे वोट्स आहेत, त्यांच्यामध्ये डिव्हिजन झालं तरच शरद पवार यांचा जो उमेदवार आहे त्याचा त्याचा विजय होऊ शकतो. त्यानंतर दुसरं एक नाव येते सुदामती गुट्टे किंवा सुनील गुट्टे, त्यांचे पुत्र. सो गुट्टे फॅमिलींनी आधीपासूनच मुंडे यांच्या विरोधात काम केलं आहे. आपण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला बघितलं, त्यांनी पंकजाताई सो च्या विरोधात एकदम बूथ टू बूथ लेवल जाऊन काम केलं आहे. सो ते पण इच्छुक आहेत. गुट्टे फॅमिली ही खूप श्रीमंत फॅमिली आहे. सो धनन शक पैशाच्या शक्तीमध्ये धनंजय मुंडेला ते पुरून उरतील एवढी त्यांच्यावर ताकद आहे. सो तो पण एक चांगला चेहरा असू शकतो. त्यानंतर तिसरं जे नाव आहे ते आहे बबन गीते. जेव्हा पक्षामध्ये फूट पडली होती, सगळे सोडून गेले होते, तेव्हा जे बबन गीते आहेत त्यांनी खूप मोठ्या गाड्यांचा ताफा घेऊन परळी त्यांनी शरद पवार यांना समर्थन दिलं होतं, सपोर्ट केला होता. तर बबन गीते पण हे एक नाव सुरुवातीच्या दोन तीन महिन्याआधी खूप अग्रेसर होतं, बट रिसेंटली त्यांच्यावरती एक केस चालू आहे ज्यामध्ये ते फरार आहे आणि मतदारसंघात फिरले नाही आहे. तर त्यांचं नाव, त्यांचा रेकॉर्ड बघता, क्राईम रेकॉर्ड बघता शरद पवार मे बी त्यांना उमेदवारी नाही देणार. रिसेंटमधल्या ज्या पोलीस केसेस आहेत त्यामुळे बबन गीते यांचं राजकीय नुकसान झालं आहे आणि त्यांचा विचार त्याचा विचार शरद पवार नक्कीच करतील. तर जे धनंजय मुंडे आहेत ते खूप पॉवरफुल नेते आहेत. परळीमध्ये त्यांचा एक समाज आहे, वंजारी समाजांचं पूर्ण वोटिंग त्यांना आहे. काही शा अंशामध्ये बाकीचा पण समाज आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना पडू देणार नाही. तर जर त्यांना हरवायचं असेल तर या सगळ्यांना एकत्र यावं लागेल, जोमाने काम करावं लागेल. काही अजमायच्या बाजू पण आहेत ज्या धनंजय मुंडे या साईडनं आहे. पहिली म्हणजे गद्दारी. त्यांनी गद्दारी केली, शरद पवारांना सोडलं, निष्ठावंत नाही, असं नाही तसं नाही, यामुळे त्यांचं म्हणजे एक लाटच आहे त्यांच्या विरोधात आणि शरद पवारांच्या सहानुभूतीची लाट आहे. दुसरं म्हणजे करुणा मुंडे, दुसरं लग्न, ऑल that. पण जेव्हा जेव्हा निवडणूक येते तेव्हा करुणा मुंडे यांचा मुद्दा येतच राहणार आहे. सध्या ते राज्याचे शेतकरी नेते आहेत, म्हणजे कृषीमंत्री आहेत बेसिकली, बट त्यांच्या भागामध्ये ऊसतोड जो कामगार आहे किंवा ऊस कामगार जे आहेत, शेतकरी आहेत, त्यांचे प्रश्न खूप बिकट आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही आहे, चांगले भाव नाही आहे. त्यामुळे कृषीमंत्री असून पण आपला आमदार किंवा आपला जो नेता आहे तो काही करू शकत नाही आहे, तर त्याचा रोष पण त्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यातल्या त्यात बीडमध्ये लोकसभेमध्ये आपण जसं बघितलं, मराठा विरुद्ध ओबीसी असं वोटिंग झालं, मराठा विरुद्ध बंजारी, आणि त्यामुळे बजरंग आप्पा सोनवणे निवडून आले. सो ते पण मराठाचं वोटिंग कोणाला जातं. रिसेंटलीच धनंजय मुंडे यांनी यांची भेट घेतली, म मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यांचा असा ट्राय असेल की मनोजदादांना जेवढं खुश ठेवता येईल तेवढं ठेवावं, मनोजदादा साईडने बोलावं, कारण की मराठा मतं हे परळीमध्ये निर्णायक आहेत. मराठा जर कोणाच्या बाजूने उभं राहतो हे पाहणं इम्पॉर्टंट असेल. ते जर मुंडेंच्या विरोधात उभं राहिले तर त्यांचा विजय जो आहे तो खूप मुश्किल होऊन जाईल, हेच बघावं लागेल. ते तसा प्रयत्न करतायत, बट अगेन मराठा समाज कोणाच्या पाठीमागे उभं राहतो हे बघावं लागेल. जस लोकसभा सारखं जर झालं तर मग धनंजय मुंडे यांचं मुश्किल होऊन जाणार आहे. धनंजय मुंडेसाठी लढत इझी नाही आहे. शरद पवार कोमा कोणाला उमेदवारी देता आहे त्यांनी आजपर्यंत सस्पेन्स ठेवला आहे. फड आहेत, गुट्टे आहेत की बबन गीते आहेत की अजून कोणी चौथा आहे, याच्यावरती सगळं डिपेंडंट असणार आहे. तर परळीची परळीसुद्धा एक हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे, बघायला मजा येईल, कारण की जो पण कोणी उमेदवार असेल तो फक्त थोड्या मतांनी निवडून येईल. आणि धनंजय मुंडे यांना पाडणं शरद पवारांना माहीत आहे की जास्त पण कठीण नाही आहे, कारण की दोन हजार एकोणीसला जर त्यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला तर त्यांना माहीत आहे की आपली एक वोट बँक इथे आहे. आणि धनंजय मुंडे आता हे भाजपसोबत गेले तर जे अल्पसंख्याक आहे, मुस्लिम आहेत किंवा दलित वोट आहेत, हे त्यांच्यासोबत जाणार नाही, त्यांच्यापासून दूरच जातील. त्याचा फायदा हा शरद पवार गट म्हणजे तुतारीला होऊ शकतो. आणि जसं बीड याच्यामध्ये तुतारी फु फुंकले गेली लोकसभामध्ये, तसंच परळी मतदारसंघामध्ये होईल का हे बघणं निर्णायक ठरेल. बजरंग आप्पा पण त्यांची ताकद लावतीलच इथे परळीमधून. आणि बजरंग आप्पा सोनवणे हा असाइनमेंटच आहे की त्यांना परळी निवडून आणायची आहे म्हणजे आणायची आहे. शरद पवारांनी हा त्यांना टास्कच दिला असेल असं आपण म्हणू शकतो. जसं धनंजय मुंडे तीन वर्षाआधी बोलले होते की फडणवीस साहेब काही पण करा मायचान, पण पवार साहेबांचा कधी नाद करू नका, आणि तोच नाद धनुभाऊनी केला आहे. तर आता समजेलच आपल्याला पुढच्या एक दीड महिन्यामध्ये की नाद करणं परवडला की नाही परळीच्या निकालावरनं. हे होतं विश्लेषण. आपलं जे रा यूट्यूब पेज आहे राजकीय मुखवटा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.